आता आपण सर्वजण जलजीवन मिशनचा या ठिकाणी वापर करतो किंवा या ठिकाणी प्रशिक्षण होते, परंतु माझं असं मत आहे की जो पठार भाग आहे किंवा जी गावं आमची माणिकडोहच्या बॅकवॉटरला आहेत किंवा वडदच्या बॅकवॉटरला आहेत, वेण्णा नदीच्या खोऱ्यामधले जी गाव आहे, तर त्या गावामध्ये पाण्याची उपलब्धता किती? आता तुम्ही मानसिक पंचावन्न लिटर पाणी म्हणताय, <clears throat> त्याच्यामध्ये पंचावन्न लिटर पाणी त्या माणसाला पुरणार आहे का? त्याचं कसं गणित कॅल्क्युलेशन केलंय? ताई जर आपण विचार केला तर टॉयलेटला एकदा फ्लश केलं तरी एका टायमाला वीस लिटर पाणी निघून जाते, मग माणूस पाणी पिणार आहे किती? त्याच्यामध्ये आमच्या इथं जनावरांची संख्या आहे, एक म्हैस दिवसाला सत्तर ते ऐंशी लिटर पाणी पिते, मग त्याचं कॅल्क्युलेशन त्याच्यामध्ये धरलंय का? जे काय स्टोरेज टँक आपण धरणार आहे, तुम्ही सांगितलं की पाण्याची उपलब्धता, तर आमच्या पठारावरती ग्राउंडला पाणीच नाही, म्हणजे जमीनच्या भूगर्भात पाणी नाही, मग ते पाणी किती साठणार आहे, बाष्पीभवन किती होणार आहे, याचा विचार <clears throat> म्हणजे शासनाने केलाय का? त्याच्यानंतर उन्हाळ्यामध्ये जे दोन महिने आपण पाणी देणार आहोत लोकांना, तर दोन महिन्यामध्ये पावसाचं पाणी साठणार आहे, त्याच्यामध्ये भूगर्भामध्ये पाणी नसल्यामुळे निम्मं पाणी बाष्पीभवन होऊन जाईल आणि पाईपाद्वारे आपण पाणी नळाद्वारे तिथं देणार आहे, तर मग त्याचा उपयोग कपडे धुवायला किती पाणी वापरणार आहे, हा सगळा विचार केला का? तर स्टँडर्ड जर बघितला पाहुणे, हां, आणि आता काही ठिकाणी पाहुणे आले, पाहुणे घरामध्ये आल्यानंतर ते जेवण करतील, बाकी सगळे हे करतील, त्याला पाणी कुठून देणार आहे?
आणि अचानक अचानक कोण पाहुणे आले तर त्यांची काय व्यवस्था?
मग यांनी कसं पकडले? समजा आमच्या गावची लोकसंख्या दोन हजार अकराच्या सेन्ससनुसार चारशे शहाण्णव आहे, दोन हजार त्रेपन्न पर्यंत ती लोकसंख्या साधारणतः मी म्हणतो दहा हजारापर्यंत जाईल. मग त्याचं कॅल्क्युलेशन, येणाऱ्या पाहुण्यांचं कॅल्क्युलेशन. आता आमच्या इथं तीर्थक्षेत्र आहे वर्षोबाईचं, वर्षभरामध्ये चार लाख लोक तिथं येतात, चार लाख लोक आल्यानंतर तिथं एक लिटर तर पाणी पितील दिवसभरामध्ये, तिथं ते जेवण करतात, जेवण करतील, बाकीचे सगळ्या विधी. मग हे कसं कॅल्क्युलेशन पकडले? शहरामध्ये जर आपण गेलो तर तिथं माझ्या माहितीप्रमाणे एकशे पस्तीस लिटर पाणी माणसाला पकडले, आणि मग ग्रामीण भागामध्ये हा फरक कसा काय आणि ते कसं तुम्ही गणित बसवणार आहे, ही खूप मोठी शंका आहे. दुसरी गोष्ट, आता तुम्ही आम्ही आम्हाला प्रशिक्षणामध्ये सांगताय की तुम्ही गुणवत्ता बघा, तुम्ही स्टँडर्डनेस बघा, पण ते जे कोण ठेकेदार आले ते सरपंचाशी नीट अट्रॅक्ट होती नाही, सरपंचाला नीट माहिती देते नाही, इव्हन पंचायत समिती लेवललाच ते अधिकारी आणि तो कॉन्ट्रॅक्टर माहीत नाही. तीन फूट जमिनीमध्ये पाईप घालायची, तर तो तीन फूट घातलाच गेला नाही तर ब्रेकर लावायचे, तर पाईप काही उघड्यावरतीच टाकून दिलेले, जिथं खडक आहे तिथं जी I pipe वापरायचे, तिथं तो काळा पाईप वापरलाय किंवा तो काळा पाईप आहे, ते एस्टिमेट जे आहे ते आधी ग्रामसभेमध्ये समजून सांगितलंय का, ग्रामसभेची परवानगी घेतली का, हे आम्ही समाधानी आहोत. नुसत्या ताई योजना आल्यात. आता मी दोन तीन महिने पाठपुरावा करतोय, आमच्या इथं फक्त चौऱ्याऐंशी लाखाचं एस्टिमेट मंजूर, आमच्या इथं पाणीच पावसाचं पडतं तिथं साठतंय. आता पाणी पिण्यायोग्य नाही, जनावर पाणी पित नाही, असं पाणी माणसं पित आहेत. अशी अवस्था असताना तिथं फक्त चौऱ्याऐंशी लाख रुपयाचे एस्टिमेट धरले आणि तुम्ही सांगितलं की बाबा दोन घरं असतील त्या घरापर्यंत पण पाणी जाणार, पण जिथं आमच्या इथं पाच पाच घर आहेत तिकडे पाणीच अजून नाही. आमची सोनावळ्याची महावीर वस्ती आहे, त्या वस्तीला अजून रस्ताच नाही, तर पाण्याचा प्रश्नच नाही. आमच्या अशा कित्येक वाड्यात का त्या वाड्यांना पाणी नाही. तर माझं असं मत आहे की शासनाने स्कीम आता एकदाच होणार आहे. तुम्ही बोलता बोलता मग अशी बोलले पण की आता एकदा तिथं खर्च झाला का परत होणार नाही. मग जर परत होणार नसेल तर मग ती स्कीम करताना ह्या सगळ्या गोष्टीचा विचार होणार आहे का? माणशी पंचावन्न लिटर पाणी तुम्ही म्हणले ठीक आहे, माणसाला पाच लिटर पाणी प्यायला, त्या पंचावन्न तो कपडे धुणार, टॉयलेट जाणार, दोन वेळा टॉयलेटला गेलं पाणी किती जाणार, हा सगळा विचार खरं तर व्हायला हवा असं माझं मत आहे.
पण यांनी तो विचार केलेला आहे, तो आपण समजून घेऊ ना.
हां, तर तो विचार आपण समजून सांगावा अशी मी आपल्याला विनंती करतो. Thank you.
आपल्या सर्वांचे लोकप्रतिनिधी आदरणीय ताईंनी या संदर्भात जी काही चर्चा केली, आत्ता आपले एक सरपंच साहेब जे गावचे प्रथम नागरिक आहेत त्यांची काही शंका आणि उपस्थित आपण सर्व जे आहेत सर्वांना पाण्यासंदर्भात जे काही शंका किंवा अडचणी आपण एक सगळ्यांच्याच अडचणी आहेत असं समजू. तर सुरुवातीलाच मी सांगितलं की हा केंद्र सरकारचा एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम आहे आणि हे सर्व होत असताना सरपंचाचा जो काही पठारी भाग असेल, आता जो विषय आपला, तर एक देश पातळीवर जेव्हा नियोजन म्हणून विषय आला तर ग्रामीण भागासाठी एक पूर्ण देशाचा विचार करून एक मध्यवर्ती असा विचार करून पंचावन्न लिटरचा विषय आलेला आहे ग्रामीण भागासाठी. मग आता सरपंचाचा विषय जो आहे पिण्यासाठीचं पाणी, स्वच्छता गृहासाठीचं पाणी, कपड्यासाठीचं पाणी किंवा वेगवेगळ्या पद्धतीने, तर जेव्हा आपल्या सर्वांच्या ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभा असतात आणि या ग्रामसभेमध्ये गेल्या दोन तीन वर्षापासून आपल्याला पाण्याचं अंदाजपत्रक म्हणून एक संकल्पना आलेली आहे. त्या संदर्भात आपल्या पुण्यालाच यशदामार्फत अनेक वेगवेगळे प्रशिक्षण आपले ग्रामसेवक भाऊसाहेब असतील, सरपंच असतील आणि सरपंचाचे क्षमताबांधणी कार्यक्रम असतील, प्रशिक्षण असतील किंवा आपले सगळे वेगवेगळे जलजीवन मिशनचे प्रशिक्षण असतील किंवा आपले शाश्वत ध्येयाचे प्रशिक्षण असतील, नऊ थीमचे प्रशिक्षण जे आता चालू आहे तर नऊ थीमच्या प्रशिक्षणामध्ये या संदर्भात पाण्याचं अंदाजपत्रक म्हणून जो आहे तो विषय महत्त्वाचा आहे सरपंच या दृष्टीने. आणि जर आपल्या ग्रामसभेने आपल्या गावाने जर एकत्रित येऊन जर ग्रामसभेमध्ये आपल्या गावचं वॉटर बजेट, पाण्याचं अंदाजपत्रक, मग ते अंदाजपत्रक करीत असताना गावची एकूण लोकसंख्या, तुम्ही जे म्हटले की प्रस्तावित म्हणजे पुढचे काही वर्ष ती एकूण लोकसंख्येचा अंदाज आपण जर घेतला आणि दोन हजार अकरा साली जे लोकसंख्याचा जो आपली जनगणना झाली होती, आता तो त्याच्यानंतर जनगणना नाही, तर आपण त्या जनगणनेची एकूण जी लोकसंख्या आहे त्याच्यामध्ये जे काही टक्केवारी शासनाच्या निकषाप्रमाणे आपण वाढवू. आणि तुम्ही जे म्हटले की अजून काही वर्षाचा तीस वर्षाच्या पुढचा जो विषय आहे तर तशा पद्धतीने एक एकूण लोकसंख्येचा अंदाज आपल्या ग्रामसभेमध्ये आपल्या गावचं जे पशुधन आहे मग त्याच्यामध्ये छोटे पक्षी असतील पोल्ट्रीमधले, कोंबड्या असतील, छोट्या बकऱ्या असतील, शेळ्या असतील, मेंढ्या असतील, त्याचप्रमाणे गायी असतील, म्हशी असतील, दुभते जनावरं, जरशा गायी असतील, या सगळ्यांची एकूण संख्या जी आपल्या ग्रामपंचायतीचा जर प्रॉपर सर्वे असेल तर त्याच्यामध्ये त्याची नोंद असेल, नसेल तर पशुधन विकास अधिकाऱ्याकडे त्याची नोंद असेल. आता सगळ्या जनावरांचा सुद्धा डिजिटल बॅच लावला जातोय त्याच्या कानाला, प्रत्येक जनावरांची हिस्ट्री, आरोग्य सगळं संख्या आहे, त्याची एकूण संख्या गुणिले आपल्याकडे महात्मा फुले कृषी विद्यापीठ जे आहे जे राहुरीचं, त्याच्यामधले जे शास्त्रज्ञ आहेत वेगवेगळे, त्यांनी जो अभ्यास केलेला आहे, जो डाटा तयार केलेला आहे, त्यांनी मोठ्या जनावरांसाठी किती पाणी, बैल बैल असेल किंवा मोठी गाय असेल तर त्याचं जे पाण्याचं प्रमाण, छोटी जी कोंबडी आहे तिला प्रत्येक दिवशी किती पाणी लागतं, गाईला किती पाणी लागतं, शेळ्याला किती पाणी लागतं, याचं सगळ्यांचं कॅल्क्युलेशन अभ्यास करून मांडलेलं आहे पुस्तिकेमध्ये. आणि त्याचा आधार घेऊन यशदाने आणि I I T Powai Mumbai तिथले काही अभियंते आणि काही शास्त्रज्ञ, काही राज्य सरकारचे अधिकारी यांनी एकत्र बसून त्याच्यावर खूप दोन तीन वर्ष चर्चा केली आणि एक अकरा पानाचा पाण्याचा अंदाजपत्रक म्हणून एक फॉर्म तयार केलेला आहे. तो फॉर्म तयार केलेला आहे. त्या फॉर्ममध्ये सुरुवातीला बेसिक माहिती आहे. त्या बेसिक माहितीमध्ये आपल्या गावची लोकसंख्या, आपल्या गावचं एकूण हेक्टर जे क्षेत्रफळ आहे, कारण जेव्हा पावसाळ्यामध्ये पाऊस पडेल तर आपल्या गावचं एकूण क्षेत्रफळ, त्याच्यावर पडणारा एकूण मिलीमीटरमधला पाऊस, त्याचं आपल्याला एक सूत्र आहे, त्यानुसार त्याचं कॅल्क्युलेशन त्या फॉर्मप्रमाणे आपल्याला ग्रामपंचायतला करावं लागेल. आणि एकूण पडलेला पाऊस पर्जन्यमान मिलीमीटरमध्ये गुणिले आपल्या गावचं क्षेत्रफळ हेक्टरमध्ये, एकरमध्ये, त्याचबरोबर जमिनीचा जो आपल्या गावचा उतार असतो, भौगोलिक रचना, पठारी भाग असेल तर वेगळा, डोंगराळ भाग असेल तर वेगळा, आणि जे काही सपाटीचा किंवा खोलगट भाग, दरीचा भाग असेल तो वेगळा. तर शून्य ते वीस टक्क्यापर्यंत जमिनीचा उतार, या उतारानुसार शासनाच्या गाईडलाईनप्रमाणे स्थानिक स्तर असेल, लघु पाटबंधारे असेल, पंचायत समिती कृषी विभाग असेल, रेग्युलर राज्य सरकारचा कृषी विभाग असेल, आणि वेगवेगळे लाईन डिपार्टमेंट पाण्याच्या संदर्भात, शेतीच्या संदर्भात वेगवेगळं काम करणारे जे विभाग असतील त्या सगळ्या विभागाच्या अधिकाऱ्यांना जसे गाईडलाईन आहेत आणि जमिनीच्या उताराप्रमाणे आपण पाण्याचे पाणलोट उपचाराचा त्याच्यावर आपण नियोजन करीत असतो. म्हणून शून्य ते वीस टक्क्याच्या पाणलोटच्या उतारामध्ये वेगवेगळे उपचार होतात. उदाहरणार्थ आपल्याला सी सी टी असतील छोटे, डीप सी सी टी असतील, त्यानंतर लूज बॉर्डर असतील, कंटूर बांध असतील, ग्रेडेड बांध असतील, त्याचप्रमाणे मग सी एन बी सिमेंट बांधारे असतील, माती नाला बांध असतील, असे वेगवेगळे भौतिक उपचार आपल्या जमिनीवर करून आणि त्यानुसार पाणी अडवणं पावसाळ्यातलं ते निसर्ग आपल्याला पाण्याला सगळ्याला एक सगळ्याला शंभर टक्के माहिती आहे की शाश्वत.
सर, कार्यक्रम चालू होईल, त्यांच्या शंका दूर करा. त्यांची शंका नाही ना, तुम्ही एवढं खोलात नका जाऊ, मुद्द्यावर सांगा, मुद्द्यावर.
सर ते आता सर बरोबर आहे, कारण त्यांनी प्रश्न जेवढे मांडले ना त्याचं बेसिक उत्तर अगोदर हो हो तेच मी सांगतोय सर.
पंचावन्न लिटर पाणी कसं पुरेल?
पण पाण्याचं अंदाजपत्रकच जर आपल्या सरपंचाला, आपल्या ग्रामपंचायतला, आपल्या सर्वांना जर माहीत नसेल.
सर, ठेकेदार सांगतो तुमचा काही संबंध नाही, ही केंद्राची योजना आहे.
नाही सर, फक्त तुम्ही योजना म्हणून एक शब्द पाहता, पण दुसरी गोष्ट तुम्ही पंचावन्न लिटर पाण्याचं विभाजन विचारता, म्हणून आपल्याला पाण्याचं अंदाजपत्रक गावचं माहिती पाहिजे, त्यानंतर हे पुढचा विषय येईल. तर पाण्याचं अंदाजपत्रक जर आपण गावाने केलं म्हणजे सगळ्या आणि पीक पद्धती, कारण ऊस असेल तर त्याला एकरी किती पाणी लागतं हेक्टरी, समज सुरूचा ऊस असेल तर दोन पॉईंट पन्नास म्हणजे अडीच कोटी लिटर पाणी आपल्या ऊसाला लागेल. हे जर भेंडी असेल, गवारी असेल तर तीन महिने चार महिने त्याला चाळीस लाख तीस लाख लिटर प्रत्येक पिकानुसार वेगळं पाणी लागेल.
नाही ना सर, पंचावन्न लिटर पाणी काय म्हणून केलं एवढंच सांगा मग.
हा आता तर ठीक आहे. आता पंचावन्न लिटर पाण्याचा विषय करीत असताना त्यांनी शहरी ग्रामीण भागाचा विषय जो केलेला आहे, तर ग्रामीण भागामधले जे पाण्याचं जे आपलं वितरण आहे या वितरणामध्ये अनेक गोष्टीचा त्यांनी विचार केलेला आहे. आणि शहरी भागामध्ये फक्त नळाद्वारे येणाऱ्या पाण्याचा स्रोत असतो, आपल्याकडे विहिरीद्वारे म्हणा पाणी, बोरद्वारे म्हणा पाणी, आणि शुद्ध पिण्याचं पाणी जे आहे ते पंचावन्न लिटरचं ग्रामीण भागासाठी मांडलेलं आहे. आता मी जेव्हा इथे एक प्रशिक्षक म्हणून जेव्हा विषय सांगतो आणि तिथं जे तज्ज्ञ म्हणून जेव्हा ते विषय मांडतात, म्हणजे जेव्हा धोरण ठरवताना, तेव्हा त्यांनी देश पातळीवरचं पंचावन्न लिटरचा विषय केलेला आहे. आणि आपल्या ग्रामीण भागामधल्या प्रत्येक गावानुसार भौगोलिक परिस्थितीनुसार आपली रचना, आपलं पर्जन्यमान ह्या सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. म्हणून पंचावन्न लिटर मा पाण्यामध्ये प्रामुख्याने पिण्याचं पाण्याचा विषय, आंघोळीचा पाण्याचा विषय आणि आपल्या स्वच्छतागृहाच्या पाण्याचा विषय असाच विषय गृहीत धरलेला आहे सर.
त्याची एकतवारी कशी? प्यायला किती, आंघोळीला किती, वॉशरूमला किती?
आता साधारणतः सर असं असतं, आपण जेव्हा आंघोळीसाठी पाणी वापरतो तर आपण साधारणतः दहा लिटर पाण्याचाच आंघोळीसाठी विषय. आपण जर मी जर तीन बादल्या जरी पाणी घेत असेल तर तो भाग वेगळा आहे. आणि साधारणतः सगळ्यालाच माहिती आहे, आपण सूर्योदयापासून तर जर संध्याकाळच्या जेवणापर्यंत बघितलं तर मानसी पाच लिटर साधारणतः पाच लिटर पाणी माणूस दिवसाला साधारणतः पितोय.
पंधरा लिटर झालं,
पंधरा लिटर झालं. तुम्ही जे शौचालयाचा विषय मांडलाय, तुम्ही जर व्यवस्थित पद्धतीने शौचालय आणि ते शोष खड्डे, शौचालयाचे जे वेगळे खड्डे असतील, सेप्टिक टँक जर असतील, त्या पद्धतीने जर वापरलं तर एक सात लिटर आठ लिटर पाण्यामध्ये आपण त्याचा वापर करावा अशी अपेक्षा आहे.
दहा लिटर धरू आपण.
हां, मग अशा पद्धतीने याचं जे आपलं आहे विभाजन जर तुम्ही म्हटले तर अशा पद्धतीने, आणि माझ्या थोडंसं माझ्या जे क्षमतेच्या आकलनानुसार मी तुम्हाला सांगतोय. आता याच्यामध्ये जे पंचावन्न लिटर आहे तर ग्रामीण भागासाठी आहे, भविष्यामध्ये आणखीन काही याच्यात सुधारणा होतील, पण बेसिक सध्या तरी पंचावन्न लिटरचा
नाही, मग आता पाणी शिल्लक राहिलं ना, मग पाणी शिल्लक राहिलं.
नाही. मग शिल्लक राहिलं म्हणजे सर प्रत्येक वेळेस तुम्हाला एका कुटुंबाला किंवा एका माणसाला, हां, तर तुम्ही जे म्हणता यात्रा असेल, आणखीन तुमच्या गावामधला उत्सव असेल,
नाही नाही, मग आमचा प्रश्न पाणी तेवढं सफिशियंट नाही.
तुम्ही सर हात आता प्रत्येक मी जर बाहेरून तीन वेळेस येत असेल, माझा व्यवसाय वेगळा असेल, मला जर कुठं जायचं असेल मी तीन वेळेस हातपाय धुईल. कोणाची गरज तितकी नसेल तर तो एक वेळेस हातपाय धुईल सकाळी. मी जर साबण लावूनच आंघोळ करीत असेल तर मी दोन बादल्या पाणी वापरेल. असं प्रत्येकाला नाही नाही म्हणजे असं प्रत्येकाला तुम्ही जर असं पार गाळ्याला जागा भरा तर अशा पद्धतीने प्रत्येकाची नाही.
साबण लावू नये
लोकांना समजलं पाहिजे की पंचावन्न लिटर पाणी धरलं तर ते कशासाठी, तर एवढे आमचा प्रश्न आहे.
हा सर, पिण्यास सगळ्यात महत्वाचं आहे पंचावन्न लिटर पाण्यामध्ये पिण्यासाठीचं पाणी, आंघोळीसाठीचं पाणी, त्याच्यानंतर आपले धुणे भांडी जे असतील आणि घरातला स्वयंपाक असतील तर आपण ते सगळं इन्व्हॉल्व सर त्याच्यात धरलेलं आहे ना. स्वयंपाकाचा विषय त्याच्यातच येईल. म्हणजे आपण एका घरातले पाच माणसं असतील तर काय प्रत्येकाचं लिटरचं पाण्याचं विभाजन करणार नाही, पण पाच गुणिले पंचावन्न आणि त्याच्यासाठी स्वयंपाकाचं पाणी, तेच भांडे धुण्यासाठी पाणी, तेच कपडे धुण्यास, ह्या सगळ्या गोष्टीचं विभाजन त्याच्यामध्ये पंचावन्न.
जनावरांसाठी, जनावरांना जनावरांना
जनावरांसाठीचं पाण्याचा विषय हा स्वतंत्र आहे सर. म्हणूनच गावाचं पाण्याचं अंदाजपत्रक जे आहे त्याच्यामध्ये स्वतंत्र जनावरांसाठीचे वेगवेगळे कॅल्क्युलेशन आहेत, छोटे जनावर, मोठे जनावर.
मग जलजीवनमध्ये जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचं इन्क्लूड केलेलं नाही.
सर जलजीवनमध्ये आता फक्त गाईडलाईनमध्ये पुस्तिकेमध्ये जर तुम्ही पाहिलं तर असं म्हटलेलं आहे मानसी पंचावन्न लिटर शुद्ध नियमित पुरेसं पाणी. एक लक्षात आलं सरपंच साहेब. म्हणून मी जे त्या पुस्तिकेत आहे आणि जे काही शासनाचे निकष आहे तेवढंच मी तुम्हाला सांगेल सर.
सर तुमचं नाव काय आणि तुम्हाला जर संपर्क करायचा असेल तर तुमचा मोबाईल नंबर काय?
सर माझं नाव आहे प्राध्यापक संतोष विक्रम दहीफळे, यशदाचा मी प्रवीण प्रशिक्षक आहे आणि केंद्र सरकारचं ग्रामीण विकास मंत्रालय जे हैदराबादला जे त्यांचं प्रशिक्षण सेंटर आहे N I R D P R त्याचाही प्रवीण प्रशिक्षक आहे. माझा मुद मूळ गाव पाथर्डी तालुक्यामध्ये मोहटादेवी म्हणून आहे, पाथर्डी तालुका, जिल्हा अहमदनगर. आणि माझा जर मोबाईल नंबरही संपर्कासाठी तुम्हाला पाहिजे असेल, शंकेसाठी चर्चा करण्यासाठी भविष्यात पण कधी, तर चौऱ्याण्णव झिरो एकोणपन्नास एकोणऐंशी चारशे सत्तावीस आहे. सर मी जाताना पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्याला विनंती करीन, सगळ्या गावच्या पदाधिकाऱ्यांना, इथे जबाबदार अधिकारी पदाधिकारी, तर पाण्याचं अंदाजपत्रक जेव्हा आपल्या गावचं व्यवस्थित आपण मांडू ग्रामसभेमध्ये, आणि जेव्हा पीक पद्धतीचा बदल, पाण्याचं अंदाजपत्रक आपल्या गावचं एकूण पडणारं पर्जन्यमान, गावामध्ये ग्रामपंचायतनी वित्त आयोगामधून पर्जन्यमापक बसवले पाहिजेत, त्याचा डेली डाटा घेतला पाहिजे, आपल्या गावामध्ये किती पाऊस पडतोय याची जर नोंद आपण ठेवली, पावसाळ्यातले एकूण दिवस आपल्या गावात पडलेलं पर्जन्यमान त्याचं कॅल्क्युलेशन, आपल्या गावामध्ये जर पाटपाणी येत असेल, बाहेर गावावरून पाईपलाईन जर आपल्या आता प्रादेशिक नळ योजनेमधून आली असेल तर एका दिवसामध्ये आपला किती टाइम पंप चालतोय, किती आपल्या टाकी भरायला किती तास लागतात, आपण वॉटर मीटर बसवलेत का, वॉटर मीटरमधून किती पाणी येतं याचं कॅल्क्युलेशन ठेवलं. जर आपण पर्जन्यमानाचा विचार सगळं करून सर बाष्पीभवनाचा जो वेग तुम्ही म्हटले तर तुम्ही जे म्हटले पन्नास टक्के तर पंचवीस टक्के तीस टक्क्याच्या दरम्यान बाष्पीभवनाचा वेग जसं उष्णता वाढेल तर बाष्पीभवनाचा वेग वाढेल. ह्या सगळ्या गोष्टीचं आपल्याला पाण्याच्या अंदाजपत्रकामध्ये विचार करावा लागेल आणि त्याच्यातून आपल्या ग्रामसभेला सक्षम करून त्याच्यातून आपल्याला निर्णय घ्यावा लागेल.
आता नदीपात्रामध्ये विहिरी खोदतात, त्याची अनुमती नसते, मग ती सिस्टम कशी असते, ठेकेदार काही सांगत नाही, ठेकेदार पंचायतीलाही काही सांगत नाही, अधिकारी कोणी लक्ष घालत नाही, सगळा सगळा गोंधळ आहे.
आता सर तुम्ही जी शंका उपस्थित केली आहे, तर मी मास्टर ट्रेनर म्हणून माझ्याकडे जे विषय आहेत तर मी अटल भुजलचा, म्हणजे मी तुम्हाला डिटेल दिवसभर फक्त पाणी या विषयावर एक आठ तास बारा तास सगळं टोटल सांगू शकतो. तुम्ही जो अतिक्रमणाचा विषय काढलाय तो विषय थोडा वेगळ्या डिपार्टमेंटशी निगडीत आहे, वेगळ्या समस्या आहेत.
तुमच्या कानावर घातला.
आणि धन्यवाद सर तुम्ही कानावर घातल्याबद्दल. परंतु पाण्याच्या संदर्भात जर नक्कीच कोणाला शंका असतील, पाणी, पाण्याची गुणवत्ता, पाण्याचे सगळे निकष, जलजीवन मिशन, अटल भूजल, तर सगळ्यांना माझी विनंती आहे, मी नंबर दिलाय, आपण सविस्तर चर्चा कधीही करू शकता. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.